श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. एआयएमएम वतीने येणाऱ्या निवडणुकात कोठे यांना हिरवी आणि निळी चड्डी दाखविणारच.
इंसानों को गुलाम बनाकर हजारों बादशाह बने हैं, गुलामों को इंसान बनाने वाला का नाम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करून काँग्रेसच्या पैशाच्या चड्डी घालून, पैशाचे कपडे घालून पहिल्यांदा या भडवा देवेंद्र कोठे या निषेध करतो. कारण का यांचं जे पूर्वज आहे स्वातंत्र्य काळापासून एक सन्माननीय सुशील कुमार शिंदे यांचा मुसरात झाले आणि देवेंद्र कोठे एक बापाचा अवलाद असेल या ठिकाणी दाखवू द्या त्याला नाही. एमआयएम पक्षाचा प्रवक्ता या त्या ठिकाणी त्याला नाही पाडू आणि त्याची असली अवलाद त्याला दाखवणार आहे. आम्ही जे चळवळीमध्ये काम करतो, कायदा व सुव्यवस्था, बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे जिवंत राहायला पाहिजे. न्याय, प्रज्ञा, करुणाशील जे बाबासाहेबांनी घटनाच्या माध्यमातून दिलेलं तत्व आहे, हे देश हिंदू मुस्लिम मध्ये चालत नसून या देशामध्ये घटनेच्या माध्यमातून आपण एखादा मुस्लिम समाजाला टार्गेट करून वारंवार एका झेंड्याचा हिरवा या तिरंगामध्ये हिरवा कलर आपला राष्ट्रीय, एवढं देखील तुम्ही जाणीव ठेवा. आणि राहिला प्रश्न राम सातपुते साहेब, या सोलापूर शहरामध्ये अनेक वर्षामधून हिंदू, मुस्लिम, दलित एकत्रित नांदतात. हे एकात्मतेचं प्रतीक असलेलं शहर म्हणजे सोलापूर आहे. आपण या लोकशाहीचे उमेदवार आहेत आणि आपण हिंदू मुस्लिम असा करण्याचा प्रयत्न करीत आहे. संबंधित याच्या पाठीमागं जर काय दंगा घडला, आम्ही राम सातपुते, देवेंद्र कोठे, मनीष काजे निवडणूक आयोग आणि संबंधित पोलीस आयुक्ताला देणार आहे. आणि पुन्हा एकदा मोठं झालेला भडवा देवेंद्र कोठे हे हरामखोर मी प्रवक्ता, मी मच्छिंद्र लोकेकर, चळवळीतला कार्यकर्ता करतो. आणि भविष्यामध्ये हे गांडू कुठे बी थांबू दे, त्याला एमआयएमचं हिरवी आणि निळी चड्डी दाखवतो. जय भीम.